हे डोई धरिला धरिला, पाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडिला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला आईचा देव्हारा.
नवरात्रोत्सव हा नारी शक्तीचा व आदिशक्तीचा उत्सव आहे. प्रत्येक माता भगिनीचा सन्मान व्हावा, त्यांना आध्यात्मिक आणि सांस्कृतिक दृष्टीने एकत्र आणावे, या हेतूने प्रभाग क्रमांक चोवीस मधील समाजसेवक जतिन विष्णू धनावडे यांनी विशेष उपक्रम राबविला. शुक्रवार सव्वीस सप्टेंबर रोजी आयोजित एक दिवसीय देवी दर्शन या उपक्रमात महिलांना Mumbai तील सिद्धिविनायक मंदिर, महालक्ष्मी, मुंबादेवी, दगडी चाळीची माता व संतोषी माता आर्थर रोड नाका या पाच प्रमुख शक्तिस्थानांचे दर्शन घडवण्यात आले. उपक्रमात सहभागी झालेल्या शेकडो महिलांनी भाविकतेने देवीची आराधना केली आणि या अनोख्या सेवेसाठी धनावडे यांचे आभार मानले. यावेळी बोलताना धनावडे म्हणाले, नवरात्रोत्सव हा केवळ नऊ दिवसांचा उत्सव नाही, तर आयुष्यभर माता भगिनींप्रती आदर, सन्मान आणि संरक्षणाची भावना प्रत्येकाने जपली पाहिजे. महिलांचा सन्मान म्हणजेच खऱ्या अर्थाने देवीची पूजा होय. महिलांनी देखील या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यांनी समाजसेवक जतिन धनावडे यांच्या पुढाकाराचे स्वागत केले व भविष्यात अशा उपक्रमांचे सातत्याने आयोजन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज नवरात्री उत्सवाच्या या मंगल प्रसंगी मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांकडून प्रभागातील सर्व नागरिकांना प्रथमतः नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नवरात्री उत्सव आपण म्हटला की कायमच आपण बोललं जातो, ऐकलं जातो की स्त्री शक्तीचा आदर सन्मान. पण माझ्या मते स्त्री शक्तीचा आदर सन्मान हा या उत्सवापुरती मर्यादित न राहता आपल्या पहिल्या श्वासापासून ते शेवटच्या मरेच्या परेपर्यंतच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण हा आदर आणि सन्मान कायम राखला पाहिजे. आणि याचीच एक जाण म्हणून आज या ठिकाणी आमच्या सोसायटीतील स्थानिक महिला असतील यांना घेऊन आज देवी आंबे मातेच्या धार्मिक स्थळांना आणि विविध मंडळांना त्या ठिकाणी भेट देण्यासाठी आम्ही या ठिकाणी जात आहोत. तरी या उत्सव प्रसंगी आम्ही प्रभागातील आणि सोसायटीतील नागरिकांना एवढंच हे करतो की आमच्या सोसायटीतल्या आणि प्रभागातल्या प्रभागातील सर्व नागरिकांना सुखी, समृद्धी, आनंदाच्या वातावरणात जे काही करतील त्याला यश लाभो आणि आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत, हीच या आंबे मातेचरणी सर्वांना प्रार्थना. धन्यवाद.
आपल्या मंडळाचे अध्यक्ष जतीन धनवडे म्हणजे आमचा लाडका मुलगा याला दिलेला आहे. आंबे मातेच्या चरणी प्रार्थना करते की आपण महिला घेऊन चाललेलो आहे, सर्वांचं दर्शन व्यवस्थित झालं पाहिजे, सर्वांना सुख समृद्धी आनंदी भरभराट आंबे मातेने दिली पाहिजे, एवढीच प्रार्थना करते.
आणि याही वर्षी आम्ही देवीच्या दर्शनासाठी चाललोय. मुंबादेवी, महालक्ष्मी, सिद्धिविनायक याही वर्षी आम्ही दर्शनासाठी चाललेलो आहे. श्री गणेश सोसायटी संचालक मंडळ, जतीन धनावडे यांच्यातर्फे आज Mumbai दर्शनाची सोय केली. सर्व लेडीज घेऊन आम्ही Mumbai दर्शनाला चाललो.
श्री गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष जतीन दादा धनावडे यांच्यातर्फे आम्ही सर्व महिला मुंबादेवी आणि महालक्ष्मीच्या दर्शनाला चाललेलो आहे. तर देवीच्या चरणी प्रार्थना आहे की आमच्या सर्व महिलांचं छान दर्शन होऊ दे. अंबे माता की जय.
आपकी आवाज, आपकी खबर. जुड़े रहिए awaaz today के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें.